माझा मी देवाचा.
महाराज, जरा आज काला होणार आहे त्याच्याबद्दल, काल्याबद्दल सांगा.
काला हे वारकरी संप्रदायामध्ये पूर्णतेचं लक्षण आहे. काला म्हणजे वारकरी संप्रदायाची सांगता. काल्यामध्ये लाही आणि दही या दोन वस्तू या ठिकाणी वापरल्या जातात. लाही हे जीवाचं प्रतीक आहे, तर दही हे देवाचं प्रतीक आहे. काला याच्यामध्ये लाही आणि दही वापरलं जातं आणि हे दही आणि लाही एकत्रित जर सेवन केलं तर याचा परिणाम स्थूल शरीरावर होतो. म्हणजे किती वृक्ष लकडी जर मनुष्य असेल आणि त्यानं जर दही आणि लाही खाल्ली तर पुष्ट होतो. स्थूल शरीरावर दही आणि लाहीचा परिणाम होतो, तर सूक्ष्म शरीरावर हरिनामाचा खिचडी काला म्हणजे भगवंताच्या नामचिंतनाचा परिणाम होतो. आणि कारण शरीर म्हणून आहे त्याच्यामध्ये जीवशिवाचं ऐक्य होतं आणि तो ब्रह्मत्वाचा काला म्हणतात. असा गोड असणारा काला या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये पार पाडला जातो. आता खाली लाही टाकलेली आहे, त्याच्यावर दही टाकलं जाणार आहे आणि दही आणि लाही हे मिश्रित करून एकत्रित याचा काला केला जातो. हा काला द्वापार युगामध्ये भगवान गोपाल कृष्ण परमात्मानी गोपाळांच्या सानिध्यामध्ये त्या गोकुळाच्या यमुनामयेच्या काठेवर तो काला केला. तोच काला आमच्या सकळ वारकरी संप्रदायामध्ये माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, सोपान काका या सगळ्या संत मंडळींनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये काला केला आणि त्या कालेचं प्रतीक म्हणून आम्ही सर्व वारकरी मंडळी सप्ताह असेल, कुठलाही पारमार्थिक धार्मिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी काल्यानं करतो.
आजी दिवस झाला, आजी दिवस झाला, धन्य सोनियाचा भला, धन्य सोनिया, झाले संतांचे पंगती, झाले संतांचे पंगती, बरवे भोजनाने गुती, बरवे भोजनाने गुती. आ राम कृष्ण नामे, आ राम कृष्ण नामे, बरवे मोहियले प्रेमे, बरवे मोहियले प्रेमे. झाले संतांचे पंगती, झाले संतांचे पंगती, बरवे भोजनाने गुते, बरवे भोजन. म्हणे आला, चवी रसाळ हा काला, चवी रसाळ हा काला. झाले संतांचे पंगती, झाले संतांचे पंगती, आज स्वामी समर्थ महाराजांच्या या पवित्र असणाऱ्या भूमीमध्ये आपण सगळ्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याने करत आहोत. मी मगाशीही सांगून टाकलं, काला हा या कार्यक्रमातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. ऐका, काल्याला येण्यासाठी सगळ्याच लोकांचं भाग्य राहत नाही. काल्याचे अधिकारी फक्त आणि फक्त गोपाळ आहेत, फक्त वारकरी आहेत. जे देवाला मानतात, संताला मानतात, वारकऱ्याला मानतात, तेच काल्याचे अधिकारी आहेत.
बरोबर.
ज्यांना देव मान्य नाही, ज्यांना संत मान्य नाही, ज्यांना ग्रंथ मान्य नाही, ज्यांना वैष्णव मान्य नाही, ज्यांना वारकरी मान्य नाही, त्यांना लाह्या भेटतील पण काला भेटणार नाही. काला वेगळा आणि लाही वेगळी. दुकानदार आपल्याला नारळ आणि लाही देईल, दही देईल, प्रसाद देईल का? प्रसाद नाही देऊ शकत. दुकानदार लाही देईल, नारळ देईल, साखर देईल, दही देईल, पण प्रसाद करायचा असेल तर तो मंदिरात यावं लागतं. अंतःकरणामध्ये भाव लागतो, श्रद्धा लागते, प्रेम लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तो मग काल्याचा अधिकारी आहे. आज मी काल्याचं कीर्तन नाही करणार, फक्त काल्याचे अभंग म्हणणार आहे आणि काल्याचे अभंग म्हणून आपण काला फोडणार आहोत. मला असं वाटतंय, मी ज्यावेळेस सुरुवातीला इथं आलो काका, कालाही नव्हता, पण मी असं म्हणलो बा तुम्ही 7 दिवस सप्ताह इथं करता तर तुम्हाला दहीहंडी फोडावीच लागेल, त्याच्याशिवाय या कार्यक्रमाची सांगता होणार नाही. आणि मग मी पुढाकार घेऊन ही दहीहंडीचा कार्यक्रम सुरुवात केलो. तो आपले नाईक बाबा होते, राजेंद्र नाईक बाबा. मग त्यांनी स्वतःहून यायचे इथं, हंडी फोडायचे, हा कार्यक्रम पुन्हा सुरुवात केला. पण हेही पूर्णत्वाचं लक्षण नाही, तर इथं थोडं का असं काल्याचं कीर्तन व्हावं लागतं. आणि काल्याच्या कीर्तनामध्ये काय असावं? चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, केले देवे
चरित्र ते उच्चारावे, गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्ण परमात्मानी गोकुळात जे चरित्र केलं त्याचं वर्णन असावं. भगवंताचे चरित्र अनेक ठिकाणी झालेलं आहे. भगवंताने काही चरित्र मथुरेत केलं, काही चरित्र वृंदावनामध्ये केलं, काही गोकुळामध्ये केलं, काही द्वारिकेत केलं आणि काही कुरुक्षेत्रावर केलं. श्रीमद भगवद्गीता ग्रंथ हा कुरुक्षेत्रावर सांगितलं. देवाने वेगवेगळ्या ठिकाणी आपलं चरित्र केलं, पण काल्याच्या कीर्तनामध्ये फक्त आणि फक्त गोकुळातलं चरित्र असावं. का असावं? लहान नाही तर याचं कारण आहे, अरे ही जी मुलं आहेत ना, यांना कुठलाच दंभ नसतो. मी एक सरपंच आहे, मी एक सचिव आहे, मी एक अध्यक्ष नाही, बरं यांना काहीच नाही. यांचं अंतःकरण अतिशय शुद्ध असतं आणि ज्यांचं अंतःकरण शुद्ध आहे तिथं काला होतो. अशुद्ध अंतःकरणामध्ये काला नाही. एक गोष्ट सांगेन जाता जाता काल्याच्या प्रसंगामध्ये ऐका. ब्रह्मदेव कोण? सृष्टी निर्माण करता ब्रह्मदेव मला काला भेटावा म्हणून त्या गोपाळात आला. गोपाळात आला. आता साक्षात भगवान कृष्ण परमात्मा काला वाटते, त्याला वाटलं आता हा देव आहे गडे, गवळ्याच्या रूपात आलाय, आपण जाऊन काला सेवन करू. पण तू ओळखील आपल्याला कोण? कृष्ण. म्हणून त्यानं तोंड पाठी खाली केला ना, असा हात पुढे केला. नाही देवाने त्याला काला भेटू दिला. काला भेटलाच नाही. ब्रह्मदेवाला ठकवलं, ब्रह्मदेव परत निघून गेला. ऐका, आणि मग त्या ब्रह्मदेवाला सांगण्यात आलं, तुला अधिकारी होऊन काला नाही भेटणार. ब्रह्मदेव हे पद आहे, कॅबिनेट मंत्री आहे, हे होऊन नाही, तुला मोकळं व्हावं लागेल, निक्का वैष्णव व्हावं लागेल, तेव्हा तो काल्याचा अधिकारी होतील. म्हणून माझा जाता जाता एक सांगणं आहे, हे सगळे पुढारी आहेत ना, हे काल्याचे अधिकारी नाही, ते पदाधिकारी आहेत. पदाधिकारी वेगळा आणि काल्याचा अधिकारी वेगळा. वैष्णव निका संभ्रम, तो वैष्णव आहे तो निक्का असावा. दुधामध्ये पाणी घातलं की ती भेसळ होतं. ज्याला निक्का दूध म्हणतात, जी कोरा आहे, तसा वैष्णव कोरा असावा आणि तो कोरा वैष्णव काल्याचा अधिकारी आहे. कोणीही काल्याचा अधिकारी होऊ शकत नाही. काका, देह बहप आणि ह बप सोपं आहे. ज्याला आपले फोटो जास्त कटआउटवर लावा वाटतात तो काल्याचा अधिकारी कवाच होत नाही. तो देह ह बप झाला, देह बप. हा, ज्याला कुठलाही मान नाही, कुठलाही मोठेपणा नाही, फक्त आणि फक्त मी देवाचा आणि देव माझा, देव माझा.
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा,
देव
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा. माझी देवाचा, माझी देवाचा, देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
सर्वस्वाचा त्याग करून देव आणि भक्त याच्यामध्ये अगदी साम्य एकत्व येणं गरजेचं आहे. मी ते चिंतन आज मांडलं होतं की ब्रह्मदेवाला काला भेटला नाही, पण काका पुढे ऐका, त्याच ब्रह्मदेवाने विचार केला आता मला काला घ्यायचा गडे, आणि म्हणून ब्रह्मा सोपान झाला. म्हणून तेच ब्रह्मदेव सोपान देवाच्या रूपाने आले आणि मग काल्याचे अधिकारी झाले. असा गोड असणारा काल्याचा प्रसंग आहे गडे. गोकुळामध्ये काला झाला, त्या गोकुळामध्ये गोपाळ असायचे आणि ते गोपाळ अतिशय शुद्ध अंतकरणाचे असायचे, म्हणून कुणीही काल्याचा अधिकारी होत नाही. बॅगेमध्ये एवढे लोक आहेत पण काल्याला किती आले नाही, त्यांचा अधिकार इथं यायचा, त्यांचा अधिकारच राहू शकत नाही इथं, त्याला नाही, त्यांचं पाप आडवं येतं इथं. आणि म्हणून ज्यांच्या अंतकरणामध्ये पुण्य आहे तो या काल्याचा अधिकारी होऊ शकतो. मी काल्याचे अभंग म्हणीन, दोन काल्याचे अभंग, आणि काला फोडला जाईल. आज काय आपल्याला जास्त काल्याचं चिंतन करायचं नाही, पण मी आज इथं सांगून जाईन की काका आता पुढे मात्र काल्याचं कीर्तन करूनच आपण काला फोडला पाहिजे.
बरोबर.
हा,
आणि आता मी परत एकदा सांगतो, जेव्हा महाराज इथे आले म्हणजे परत आम्ही उत्सव चालू केला तेव्हा आम्ही सांगितलं होतं हे गाव म्हणजे गोकुळ आहे, हे पहिलं सांगितलं होतं. आणि त्याची प्रचिती हे काल्याच्या स्वरूपात येते. म्हणून आम्ही लहान मुलांना आम्ही संस्कार वर्ग काढले होते. आणि हे सगळे गोकुळ रूप आहे. आणि हा इथं कृष्ण भगवान महाराज बसलेले आहेत. आणि हा उत्सव हा इथं कायम अखंड चालू राहावा ही महाराजांच्या एक प्रार्थना आहे. आणि हा चालू करणं हे त्यांचंच कर्तव्य आहे, त्यांचंच काम आहे. आपण फक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागणे एवढंच आपलं काम आहे. श्री गुरुदेव दत्त.
मी अभंग म्हणतो, सगळ्यांनी पाठीमाग म्हणा. अवघ्या सोडी मोठा, अवघ्या सोडी मोठा, आजीचा दही काला गोमटा, आजीचा दही काला
घ्या रे घ्या रे दही भात, घ्या रे घ्या रे दही भात, आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ. उदा घेऊन या करी, उदा घेऊन या करी, पेंद्या वाटी तो शिदोरी, पेंद्या वाटी तो शिदोरी. भानुदास गीते गात, भानुदास गीते गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
घ्या रे घ्या रे दही भात, घ्या रे घ्या रे दही भात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
कंठी धरिला कृष्ण मणी,
कंठी धरिला
कंठी धरिला कृष्ण मणी,
कंठी धरिला कृष्ण मणी.
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश,
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश.
काला वाटू एकमेका,
काला वाटू एकामेका,
काला वाटू एकमेका,
काला वाटू एकामेका.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम,
वैष्णविका
वाकुलिया ब्रह्मादिका, वाकुलिया ब्रह्मादिका, उत्तम लोका दाखवू, उत्तम
लोका तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, आम्ही बळी वीर गाडी, आम्ही बळी वीर गाडी.
आम्ही बळी
काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. तुम्ही इना लावा, तुम्ही टाळ हाना, एकीने नारद पुंडलिक वर जायचा विजय होईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. फोडा फोडा फोडा, त्याला खाली काढून घ्या आता, ते जास्त झाले ते.
आता हे डिक्लेअर करू.
बोलिलेले कळू वेडे वाकुडे उत्तरो. याला करा. खालटा खालटा का ते खालते. ए जोसेफ पटेल रे, जरा सरकार सगळे एकत्रित करा. शिबिर करणारे कुठले? शिबिर करणारे कुठले? ज्यांना डोळे दाखवायचे दाखवा. ए यार खाली बसा, खाली बसा, तुम्हाला भेटते. खाली बसा, खाली बसा, खाली बसा रे, खाली बसा. ए खाली बसा, ए खाली बसा रे.
श्री अनंता मधुसूदना व्यापका जनार्दना सकळ देवाची देवा अनंता महानुभावा चक्रधरा विश्वंभरा कमल नयना कमलापती अवतार का धरित्या अगा हे सगुणा निर्गुणा देव देवकी नंदना काळा लोटांगणी करीतसे विनवणी
भवबंधने सोडवावे.
काय म्हणे आता
बाई
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आहे प्रसादाची वाटा बघ मुंग्यामध्ये.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.